भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आमदार शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचं पार्थिव आज शासकीय इमामात अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आलं. त्यांच्या निधनाने केवळ नगर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभर हळहळ व्यक्त केली जाते. आज पार्थिवावर अंतिम दर्शनासाठी नागरिकांचा प्रचंड जनसमुदाय उसळला होता. राजकीय नेते, विविध पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिकांनी अश्रुपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. नेहमी लोकांमध्ये राहणारा आपला नेता गेला अशी भावना जनतेत उमटली. अंत्यसंस्कारावेळी राज्य सरकारतर्फे शासकीय इमामात अंत्यसंस्कार पार पडले. पोलीस तुकडीने सलामी देत शेवटचा निरोप दिला. भाजपचे वरिष्ठ नेते, खासदार, आमदार आणि विरोधी पक्षातीलही अनेक नेत्यांनीही उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली आहे. Shivajirao kardile हे गेल्या काही दशकांपासून नगर जिल्ह्यातील प्रभावशाली नेतृत्व म्हणून ओळखले जात होते. त्यांनी शेतकरी, कामगार आणि ग्रामीण भागातील जनतेसाठी सातत्याने काम केले. त्यांच्या निधनाने राजकारणातील एक जनसंपर्कशील, प्रगल्भ आणि संयमी व्यक्तिमत्व हरवल्याची भावना व्यक्त होत आहे. त्यांच्या पार्थिवावर हजारो नागरिकांनी अश्रुपूर्ण निरोप देत शिवाजीराव अमर राहो असा घोष केला. नगर जिल्ह्याच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आजचा दिवस अत्यंत भावनिक आणि शोकमय ठरला. Bureau report, news today 24, Ahilyanagar.